नमस्कार, माझे कोकणच्या बातमीपत्रात मी दुर्वा कांबळी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. वळूया बातमीपत्राकडे, पण बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात महत्त्वाच्या घडामोडी. रत्नागिरी प्रशासनाची मान्सून तयारीबाबत आढावा बैठक संपन्न. निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी यांनी दिल्या संबंधित विभागाला सूचना. रत्नागिरीत पावसाचा जोर वाढला. ढगांच्या गडगडाटासह पावसाच्या जोरदार सरी कोसळून रस्ते जलमय. रोह्याच्या कोलाड आंबेवाडी नाक्यात पावसामुळे पाणी साचल्याने वाहन चालकांची तारेवरची कसरत, पादचाऱ्यांसह नागरिकांचे देखील मोठे हाल. आणि पेणमध्ये कोलेटी गावातील शेतकऱ्यांचा आत्मदहनाचा इशारा, खारभूमी खात्याच्या अन्यायाविरोधात ग्रामस्थ आक्रमक. पाहूया सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालय सभागृह येथे मान्सून तयारीबाबत आढावा बैठक पार पडली. आपत्तीवर मात करण्यासाठी प्रत्येक विभागाने आपली जबाबदारी दक्ष राहून पार पाडावी अशा सूचना यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी तथा मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा आपत्ती व्यवस्थापन चंद्रकांत सूर्यवंशी यांनी दिल्या आहेत. यावेळी त्यांनी आपत्तीच्या अनुषंगाने आपत्ती निवारण कक्ष, आरोग्य विभाग, पाणीपुरवठा विभाग, महावितरण, सार्वजनिक बांधकाम विभाग, पाटबंधारे विभाग व इतर विभागांचा आढावा घेतलाय. यावेळी संबंधित विभागाचे अधिकारी देखील उपस्थित होते. तर यावेळी प्रत्येक विभागाने कंट्रोल रूम ॲक्टिव्ह ठेवावेत, आपल्या आपत्ती माहितीबाबत रेकॉर्ड ठेवावा, संबंधित विभागाकडे केलेल्या कार्यवाहीचा अहवाल सादर करावा, पर्जन्यमान तसेच नुकसानीबाबत माहिती नियमित पाठवावी. आरोग्य विभागाने या कालावधीत येणारे साथ रोग तसेच सर्पदंशाच्या अनुषंगाने आवश्यक औषधांचा पुरेसा साठा शासकीय रुग्णालय, प्राथमिक रुग्णालयात ठेवावा. पाणी पुरवठा विभागाने देखील पाणी स्वच्छ ठेवण्याच्या अनुषंगाने तसेच त्यामुळे आरोग्य साथीचे प्रश्न निर्माण होणार नाहीत याची दक्षता घ्यावी. आपल्या विभागाशी संबंधित बातम्या कोणत्याही माध्यमांवर प्रसिद्ध झाल्यास त्याबाबत आपत्तीच्या अनुषंगाने केलेल्या कार्यवाहीची माहिती द्यावी. नकारात्मक बातम्यांबाबत वस्तुस्थितीजनक योग्य खुलासाची बातमी द्यावी. आपत्तीच्या अनुषंगाने जी ठिकाणे प्रतिबंधित करायची आहेत त्याबाबतची माहिती द्यावी, त्यावर कार्यवाही करण्यात येईल अशा सूचना यावेळी करण्यात आल्या. कोकण किनारपट्टीवर येत्या 5 दिवसात मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज हवामान खात्याकडून वर्तवण्यात आला होता. हा अंदाज खरा ठरत काल रत्नागिरीत रात्री पावसाचा जोर वाढल्याचं चित्र दिसून आलं. ढगांच्या गडगडाटासह पावसाच्या जोरदार सरी कोसळल्या, त्यामुळे रत्नागिरीतील रस्ते जलमय झाले होते. दिवसभर काहीशी उसंत घेतलेल्या पावसाने रात्री आपला जोर वाढवला होता.
मुंबई गोवा महामार्गावरील कोलाड परिसरात पावसाची तुफान फटकेबाजी होत असतानाच कोलाड आंबेवाडी नाक्यातील सर्व्हिस रोडवर पावसाचं पाणी साचल्याने आंबेवाडी बाजारपेठेत जणू पूर परिस्थिती निर्माण झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. तर साचलेल्या पाण्यातून मार्गक्रमण करताना मात्र वाहन चालकांना मोठी तारेवरची कसरत करावी लागली. महामार्गावरील कोलाड आंबेवाडी येथे मेन चौकात उड्डाण पुलाचं काम सुरू आहे, तर त्यामुळे वाहनेही सर्व्हिस रोडवरून ये जा करत असतात. तर मुंबईकडून इंदापूरकडे तसेच इंदापूरहून मुंबईच्या दिशेने जाणारी वाहने यांना देखील तटकरे कॉम्प्लेक्स व हॉटेल प्रभाकर समोर भला मोठा खड्डा पडला असल्याने त्या खड्ड्यात भरपूर पाणी साचल्याने वाहन चालकांना तर दुचाकीस्वार यांना मार्ग काढताना मोठी तारेवरची कसरत करावी लागली. यातच पादचाऱ्यांसह नागरिकांचे प्रचंड हाल झालेले पाहायला मिळाले. हवामान विभागाच्या अंदाजानुसार मान्सूनचं आगमन अगोदरच सुरू झाले आणि त्यामुळे रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील शेतकऱ्यांनी निर्धास्तपणे मृगनक्षत्राच्या मुहूर्तावर पेरणीला सुरुवात केली आहे. खेडमधील वेरळ येथील प्रगतशील शेतकरी सदानंद उर्फ आप्पा कदम यांनी आपल्या शेतीमध्ये पेरणी सुरू केली असून कोकणात प्रथमच आंतरपीक म्हणून पपईचं पीक देखील घेतले जात आहे. भातशेतीमध्ये पपईच्या बांधावर होणारी लागवड हा प्रयोग प्रगतशील शेतकरी सदानंद उर्फ आप्पा कदम यांनी यशस्वीपणे केलाय. जवळपास 400 एकर क्षेत्रामध्ये पेरणी पूर्ण झाली असून भातशेतीच्या बांधावर पपईची लागवड देखील सुरू आहे. साधारण 4000 पपईंची झाडे त्यांनी त्यांच्या शेतामध्ये यशस्वीरित्या लागवड केली आहे. कोकणातल्या लाल मातीमध्ये भात पिकाबरोबरच पपई, शेवगा, भेंडी तसेच पावसाळ्यात येणाऱ्या विविध प्रकारच्या भाज्यांची देखील लागवड करण्यात आली आहे. प्रगतशील शेतकरी सदानंद उर्फ आप्पा कदम यांच्या वेरळ येथील अत्याधुनिक शेती पाहण्यासाठी तालुक्यातच नव्हे तर जिल्ह्यातून अनेक शेतकरी येतात. आधुनिक पद्धतीने तांत्रिक अभ्यास करून कोकणातील लाल मातीत देखील विविध पिके घेतली जाऊ शकतात याचं मूर्तिमंत उदाहरण सदानंद उर्फ आप्पा कदम यांनी आपल्या शेतीमधून दाखवून दिलंय.
कन्हैया, ये राजू.
पेणमध्ये खारभूमी खात्याच्या अधिकाऱ्यांचा भ्रष्टाचार व कांदळवन तोडीमुळे झालेल्या शेती नुकसानी संदर्भात वारंवार तक्रार देऊन देखील संबंधित खारभूमी खात्याचे उपअभियंता रॉयल्टीबाबत दखल न देऊनही दुर्लक्ष करणारे तलाठी तसेच वनखाते यांच्या भोंगळ कारभाराला वाचा फोडण्यासाठी कोलेटी गावातील शेतकऱ्यांकडून आत्मदहन करण्याचा इशारा देण्यात आलाय. धरमतर खाडीच्या किनारपट्टीने असणाऱ्या अनेक खारभूमी योजनेच्या भोंगळ कारभारामुळे ग्रामस्थांना विश्वासात न घेता टेंडर पद्धतीने काम काढून ठेकेदार व संबंधित खात्याचे अधिकारी हे अर्धे तुझे अर्धे माझे या तत्वाने काम करत आहेत. यावर जिल्हाधिकारी यांनी अधिकाऱ्यांवर अंकुश ठेवण्याचे काम करून त्यांच्या यंत्रणेबाबत अंकुश ठेवावेत अशी मागणी शेतकऱ्यांमार्फत करण्यात आली आहे.
खारकोलेटी खारभूमी योजनेअंतर्गत आतापर्यंत 4 ते 5 वेळा कामे झाली आहेत. यावर आतापर्यंत सुमारे 4.4 कोटीच्या आसपास कामे होऊनही ही कामे निकृष्ट झाल्याची माहिती शेतकऱ्यांनी दिली आहे. याच योजनेअंतर्गत शेतकऱ्यांनी वारंवार सूचना देऊन देखील संबंधित अधिकाऱ्यांनी येथील कामे व्यवस्थित केलेली नाहीत. त्यामुळे पाण्याचा निचरा होत नसल्याने येत असलेल्या उद्यानाला व पावसाळ्यात पाणी साचून या बाहेर कालव्याला दरवर्षी खांडी जाऊन शेतीचे नुकसान होते. या संदर्भात कोलेटी ग्रामस्थांनी माननीय जिल्हाधिकारी रायगड व उपविभागीय अधिकाऱ्यांना प्रत्यक्ष भेटून निवेदन सादर केले असून 20 जून 2024 रोजी आत्मदहन करण्याचा निर्णय घेतलाय. याची तयारी म्हणून खारभूमी क्षेत्रातील ग्रामस्थांच्या गाठीभेटी देऊन सदरचा लढा प्रकार करण्याची तयारी सुरू आहे.
आज या ठिकाणी खारल्यांच्या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. खरं म्हणजे आम्ही आमच्या जी खारकोलेटी आहे 900 मीटरची, या 900 मीटरमध्ये गेल्या 8 ते 10 वर्षात कमीत कमी 4 कोटीचं काम झालेलं आहे. हे काम आम्हाला कागदोपत्रीच वाटतंय, परंतु खरं साईटवर काम झालंच नाही. आजही बघितलं 8-10 वर्षात तर खऱ्या परिस्थिती बघितली तर काम म्हणजे बंदिस्ती जशीची तशी आहे, त्याच्यावर कुठल्याही प्रकारचा विकास झाल्यासारखा दिसत नाही. आणि दरवर्षी 2 लाख, 5 लाख, 10 लाख अशी बिलं काढली जातात या खारलँड खात्याकडून ठेकेदारांना हाताशी धरून. आजच्या परिस्थितीला आज जो 17 लाखाचा काम आहे या वर्षीचा, तो 17 लाखाचा काम केलाय, त्याच्यामध्ये ह्या लोकांनी ठेकेदार आणि इथले अधिकारी यांनी मिळून फक्त तिथली थोडीशी जेसीबीनी माती सरकवली आणि जी जुनी डबर होता साईटला लावलेला तोच डबर काढला गेला आणि तोच डबर त्याच्यावर लावला. आणि तसं बघितलं साईडचं फक्त त्यांनी साईडचं बाजूच्या साईडचं बांधाच्या बाजूचा समुद्राच्या किनारी असलेला हे संपूर्ण मँग्रोव्हची कत्तल केलेली आहे. आम्ही ह्याकरता न्याय मागण्यासाठी आम्ही शेतकऱ्यांनी गेले 3 महिन्यात 2 वेळ पत्र दिलं, परंतु ह्या पत्राद्वारे त्यांनी आम्हाला कुठल्या प्रकारे रिप्लाय दिला नाही, उत्तर दिला नाही.
या बातमीसह वेळ झाले बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. पाहत रहा फक्त माझे कोकण.